रायगड सुरक्षा रक्षक मंडळाच्या माध्यमातून नोंदीत झालेल्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना अजूनही नोकऱ्या लागत नाही. या महत्त्वपूर्ण विषयाकडे आमदार विक्रांत पाटील यांनी अधिवेशनात लक्षवेधीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधून घेतलं आहे.
सन्माननीय सभापती महोदय, रायगड जिल्ह्यामध्ये रायगड सिक्युरिटी गार्ड बोर्ड 2016 साली या गार्ड बोर्डामध्ये मोठ्या प्रमाणावरती भरती करण्याची प्रक्रिया झाली. 15,000 पेक्षा जास्त युवा बांधवांनी यात प्रत्यक्ष सहभाग घेतला आणि अगदी कडक प्रक्रिया पार पाडून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यांची अगदी मैदानी परीक्षा व्यवस्थित घेऊन त्यातल्या 3633 उमेदवारांना त्या ठिकाणी पात्र केलं गेलं. त्यांना फॉर्म बी वितरित करून ते अधिकृत पद्धतीनं आता बोर्डाच्या प्रतीक्षा यादीत आले, अशा पद्धतीचं चित्र तयार झालं. आणि त्या सगळ्या युवांच्या भावना त्या ठिकाणी झाल्या की आता आम्हाला लवकरच नोकरी मिळेल आणि संपूर्ण त्यामध्ये अशा आशा त्यांच्या असताना अनेक वेळा ते बोर्डाच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी गेले, खेटा मारून थकले, पण त्या ठिकाणी त्यांच्या आशांचा भ्रमनिरास झाला. 3633 उमेदवारांपैकी आतापर्यंत सभापती महोदय फक्त 617 युवांना नोकऱ्या मिळू शकल्या. 3016 अजून उमेदवार त्या ठिकाणी बाकी आहेत आणि त्यामुळे या सगळ्या युवांना तातडीनं नोकऱ्या मिळाव्या यासाठी आपण कोणती ठोस कारवाई करणार हा माझा पहिला प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यामध्ये हजारो कंपन्या आहेत, अनेक MIDCs आहेत आणि त्यामध्ये हजारो कंपन्या असताना केवळ 233च कंपन्या बोर्डाकडे नोंदीत झाल्या आहेत. अधिकाऱ्यांनी आणि कंपनीनी तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करायचं असा एक प्रकार चालवलाय आणि त्यामुळे या सगळ्या कंपन्यांना रान मोकळं मिळालंय. अशा सगळ्या अधिकाऱ्यांवर आपण कोणती ठोस कारवाई करणार हा दुसरा प्रश्न आहे. या ठिकाणी शासकीय आणि निमशासकीय संस्था आहेत ज्या सरकारी आहेत, पण ते सुद्धा सिक्युरिटी गार्ड बोर्डाचे गार्ड घेत नाहीत. म्हाडासारख्या संस्थांनी घेतलेले गार्ड परत केले, सिडको घेत नाही. तर अशा सगळ्या संस्थांवरती आपण काय कारवाई करणार? चौथा प्रश्न आहे की रायगड सिक्युरिटी गार्ड बोर्डाचे एकूण 11-13 त्या ठिकाणी पदं मंजूर आहेत, फक्त अध्यक्ष आणि सेक्रेटरी सोडले तर बाकी सगळ्या जागा रिक्त आहेत. ना निरीक्षक आहे ना राऊंडर आहे, कुठल्याच विषय नाही. आणि त्यामुळे जर का ते निरीक्षकच नसतील तर कशा काय आस्थापना बोर्डाकडे नोंदीत होतील? आणि त्यामुळे या ठिकाणी ही पदं भरण्यासाठी आपण कुठली तात्काळ कारवाई करणार? आणि शेवटचा प्रश्न, ज्या प्रायव्हेट एजन्सी त्या ठिकाणी काम करतात त्यांनी बोर्डाची सूट घेणं हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आपण जर का सूट घेतली नाही तर त्या कंपनीवर कारवाई करतो, पण त्या सिक्युरिटी एजन्सीवर पण कारवाई केली पाहिजे. यासाठी आपण कोणतं धोरण आणणार आणि काय कारवाई करणार हे प्रश्न आहेत सभापती महोदय.
सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण अधिनियम 1981 2002 पासून <clears throat> आपण ही प्रक्रिया सुरू केली. आणि अध्यक्ष सभापती महोदय, जर आपण पाहिलं तर रायगड जिल्ह्यानी 19/5/2015ला 1000 सुरक्षा रक्षकांचा पूल तयार करण्यासाठी शासनाला परवानगी मागितली होती. शासनाने ती दिली, परंतु प्रत्यक्षामध्ये या रायगड जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षक मंडळाने 3663, 3633 लोकांची या ठिकाणी निवड यादी तयार केली. त्यामुळे ही संख्या खूप मोठी झाली आणि आता 717 सुरक्षा रक्षकांना विविध आस्थापने घेण्यात आलेलं आहे. माननीय सभापती महोदय, आपण 2/3/2009च्या शासन निर्णयानुसार या लोकांची निवड करत होतो, परंतु <clears throat> आपण वेगवेगळ्या सर्व आस्थापनेला या संदर्भामध्ये कारवाई करत आहोत. सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी ज्या स्पेसिफिक तक्रार दिली तर आपण त्या सर्व लोकांवर या ठिकाणी कारवाई करणार. आपल्या माहितीसाठी सांगतो सन्मान्य सभापती महोदय की आता 21 प्रकरणामध्ये आपण 25 ते 30 कोटी रुपयाचा दंड केला, ज्याची रिकव्हरी या ठिकाणी होत आहे. अजून 20 आस्थापनावर या ठिकाणी कारवाई सुरू आहे. माझी विनंती राहणार आहे सन्मान्य सदस्यांना की आपण जर अजून स्पेसिफिक तक्रार दिली तर आपण त्या सर्व आस्थापनेवर कारवाई करू आणि आता परत विभागाला सूचना देऊ की असे जे लोक जे गार्ड बोर्डचे लोक घेत नाही त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सक्त सूचना देऊ, त्याचा अहवाल देखील मागू. सन्मान्य सदस्यांनी या संदर्भामध्ये स्पेसिफिक तक्रार केली तर आपण त्या सर्व लोकांवर कारवाई करू, हे मी आपल्याला ग्वाही देतो.
छान.